नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण अगदी हॉटेलसारखी पनीरची भाजी घरच्या घरी कशी बनवायची हे पाहणार आहोत. अतिशय बेसिक आणि कमीत कमी मसाल्यांमध्ये ही भाजी कशी बनवायची हे आज आपण पाहणार आहोत. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर पनीरची भाजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी इथे मी एक पसरट असं पॅन घेतलेलं आहे. यामध्ये एक चमचा भरून तेल टाकायचं आहे आणि तेल टाकल्यानंतर तेल अगदी चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर ना इथे मी 250 ग्रॅम पनीर घेतलेले आहेत आणि पनीरचे असे चौकोनी आकाराचे तुकडे केलेले आहेत. तर हे पनीर आता आपण आधी शालो फ्राय करून घेणार आहोत. तर पनीर सर्व मी पॅनमध्ये टाकलेलं आहे आणि आपण हे आता शालो फ्राय करून घेणार आहोत. दोन्ही बाजूने अगदी चांगलं याला भाजून घ्यायचं आहे. तर यावर थोडेसे मसाले टाकूया. तर इथं मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे आणि व्यवस्थित हे एकजीव करून घ्यायचं आहे. सगळ्या पनीरला व्यवस्थित हा मसाला कोट करून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे पनीर आहे ना याला स्वतःला एक छान टेस्ट येते. त्यामुळे इथे मी लाल तिखट आणि मीठ वापरलेलं आहे. पनीर अगदी मस्त भाजून झालेलं आहे, काढून वेगळ्या प्लेटमध्ये ठेवूयात. आता याच सेम पॅनमध्ये मी कांदा, टोमॅटो आणि काजू घेतलेले आहेत. तर 3 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत, चांगले पिकलेले घ्यायचे आहेत आणि कांदा घ्यायचा आहे. 2 कांदे मोठ्या आकाराने कट करून घेतलेले आहेत. पाणी टाकून चांगलं मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर इथं कांदा टोमॅटो छान मऊ झालेला आहे आणि काजू पण चांगला शिजला गेलेला आहे. आता हे थंड करून एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचं आहे आणि याची अगदी फाईन प्युरे बनवून घ्यायची आहे. पाणी न टाकता बनवायची बरं का. पाणी जर का टाकलं तर तेलामध्ये आपण ज्यावेळेस ग्रेव्ही टाकतो तर त्यावेळेस ती खूप अंगावर उडते, त्यामुळे पाणी न टाकता अगदी फाईन प्युरी करायची आहे. सेम पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल टाकायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये तमालपत्र टाकायचं आहे. तमालपत्राऐवजी तुम्ही अजून वेगवेगळे खडे गरम मसाले देखील यात वापरू शकता, लवंग, काळी मिरी, दालचिनी वगैरे पण मी इथे नाही वापरलेला आहे. आता जी ग्रेव्ही आपण बनवली होती ती ग्रेव्ही तेलात टाकायची आहे आणि आता आपल्याला ही ग्रेव्ही चांगली परतून घ्यायची आहे. याआधी इथे मी आलं लसूणची पेस्ट टाकते आहे. इथे माझ्याकडे आलं लसूणची पेस्ट होती त्यामुळे मी इथे आलं लसूणची पेस्ट वापरलेली आहे. नाहीतर तुम्ही ज्यावेळेस आपण ग्रेव्ही साठी कांदा टोमॅटो परतत होतो त्याच वेळेस आलं आणि लसूण देखील वापरू शकता. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, 1 चमचा लाल तिखट टाकायचा आहे आणि 1 चमचा गरम मसाला टाकायचा आहे. तर रेडीमेड गरम मसाला वापरलेला आहे, तुम्ही घरगुती गरम मसाला देखील इथे वापरू शकता. फक्त एवढेच मसाले लागतात, फार जास्त मसाल्यांचा वापर आपण या भाजीमध्ये केलेला नाही आहे. आता ही जी ग्रेव्ही आहे ती अगदी आता आपल्याला चांगली तेल सुटेपर्यंत चांगली अशी मंद गॅसवर परतून घ्यायची आहे. जितकी जास्त ग्रेव्ही आपण चांगली परतून घेऊ तितकीच भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. त्यामुळे तेल सुटेपर्यंत आता आपल्याला ग्रेव्हीला चांगलं परतून घ्यायचं आहे. हळूहळू तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. व्यवस्थित एकजीव करत राहायचं आहे आणि अजून याला आपण चांगलंसं शिजवून घेणार आहोत. तर पाण्याचं प्रमाण थोडं कमी वाटतंय तर त्यासाठी इथे मी थोडंसं पाणी वाढवलेलं आहे. तर जितपत तुम्हाला ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी हवी आहे तितकं तुम्ही यामध्ये पाणी वापरू शकता. इथे मी थोडंसं कसुरी मेथी हाताने कुस्करून टाकलेली आहे आणि अगदी अर्धा चमचा साखर टाकलेला आहे. साखर जरूर वापरा. व्यवस्थित मिक्स करून झाकण लावून छान असं शिजेपर्यंत वाट बघूयात. तर इथं अगदी व्यवस्थित आपली ग्रेव्ही छान अशी मी 20 ते 25 मिनटं शिजवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला जे शॅलो फ्राय केलेलं पनीर होतं ते टाकायचं आहे. त्यानंतर ना इथे मी थोडंसं आलं आहे ना अगदी बारीक चिरून घेतलेलं आहे उभं. एक हिरवी मिरची मधनं अशी कट करून घेतलेली आहे, ती टाकलेली आहे. त्यानंतर ना हे व्यवस्थित आता एकजीव करून घ्यायचं आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. तर इथं आपली ऑलमोस्ट भाजी तयार झालेली आहे. वरून थोडीशी कसुरी मेथी टाकलेली आहे अजून आणि थोडासा गरम मसाला देखील आपण यावर टाकणार आहे. साधारण एक अर्धा चमचा गरम मसाला पावडर टाकलेला आहे. अगदी हलक्या हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे माझ्याकडे दुधावरची साय आहे, तर दुधावरची साय मी घेतली होती साधारण 1 ते 1.5 चमचा. हाताने फेटून घेतली आहे व्यवस्थित अशी चांगली चमच्याने फेटून घ्यायची आणि ती दुधावरची साय टाकून मिक्स करून झाकण लावून एक दणदणीत वाफ काढायची आहे. मस्तपैकी वाफ काढल्यानंतर ना इथे आपली अगदी मस्त चविष्ट अशी हॉटेलसारखी पनीरची भाजी तयार झालेली आहे. पनीर मसाला तयार झालेला आहे. घरच्या घरी खूप कमी मसाल्यांमध्ये आणि सोप्या पद्धतीने आज आपण ही भाजी बनवलेली आहे. तर ही भाजी आहे ना एकदा या पद्धतीने जरूर बनवा, अतिशय चविष्ट आणि मस्त होते. भातासोबत, पुरीसोबत किंवा पराठ्यासोबत, नानसोबत, चपातीसोबत, कशासोबतही ही भाजी तुम्ही सर्व करा, अप्रतिम लागते. तर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.